मी प्रेझेंट करत आहे न सुटलेलं उदाहरण. प्रश्न अनोळखी होते की उत्तर, प्रश्न अनोळखी होते की उत्तर, याचा मनातला गोंधळ आजही एक प्रश्न बनून आहे. याचा मनातला गोंधळ आजही एक प्रश्न बनून आहे. काही उदाहरणं अशी आहेत की ती सुटतच नाही. काही उदाहरणं अशी आहेत की ती सुटतच नाही. पण मात्र विचार नक्कीच चालू आहे की काय असेल यात उत्तर, की काय असेल याचं उत्तर. कधी कधी विचार करण्यामध्ये 2 दिवस कसे जातात, कधी कधी विचार करण्यामध्ये 2 दिवस कसे जातात हेही कळलेच नाही. मग उदाहरण आधीच सुटायचे आणि परत असं वाटायचं की पुढं काय असेल याचं उत्तर, आणि परत असं वाटायचं की काय असेल याचं उत्तर. झोपल्यानंतरही गणिताच्या उदाहरणाचे स्वप्न पडायचे. झोपल्यानंतरही गणिताच्या उदाहरणाचे स्वप्न पडायचे. अन घरचे तर सगळे स्वप्नवेडी म्हणायचे. अन घरचे तर सगळे स्वप्नवेडी म्हणायचे. सकाळ झाली की अर्ध राहिलेलं उदाहरण घेतलं परत सोडवायला. सकाळ झाली की अर्ध राहिलेलं उदाहरण घेतलं परत सोडवायला. मग काय, सोडवता सोडवता आलं ना उत्तर. मग काय, सोडवता सोडवता आलं ना उत्तर. मग असं वाटायचं, अरे वा, किती आनंद झाला. एखादं उदाहरण सुटल्यानंतर एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो की असं वाटतं जगामधलं सगळं विश्वच जिंकून घेतलंय. सर सर बरोबर आहे ना? असं तर होत असेल ना तुम्हाला? तर नक्कीच होत असेल, कारण रामानुजनला पण असंच व्हायचं. कधी कधी अंकगणित असल्याने अंकांचा घोळ व्हायचा. कधी कधी अंकगणित असल्याने अंकांचा घोळ व्हायचा. म्हणूनच स्वतः रामानुजांनी एक्स, वाय आणि झेडचा शोध लावला. म्हणूनच स्वतः रामानुजांनी एक्स, वाय आणि झेडचा शोध लावला. मग मात्र उदाहरण नक्कीच सुटायचं. मग मात्र उदाहरण नक्कीच सुटायचं. धन्यवाद.